बौद्ध प्रिय धम्मबंधू आणि भगिनी, आजच्या या महाबोधी महाबुद्ध मुक्ती आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी आपण सर्व इकडे जमलेलो आहोत. आणि आमच्या विभागातील एकूण 25 शाखा, त्यांचे महिला मंडळ, तरुण मित्र मंडळ आणि खार आंधळी विभागातील आपल्या विविध संस्था संघटना यांनी आम्हाला आज पाठिंबा दिलेला आहे. आणि हे पाठिंब्याचं आंदोलन आपल्या बौद्धजन पंचायत समिती गट क्रमांक 18-20 अंतर्गत आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपल्या सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करतो की आपण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या पुतळ्याच्या पाठीमागे देखील बरेच उपासक उपासिका धम्मबांधव बसलेले आहेत. त्याचप्रमाणे आजच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित सांस्कृतिक मंचाचे आदरणीय बौद्धाचार्य ज्ञानकीर्ती सचिव धोत्रे साहेब, तसेच आमचे माजी गटप्रतिनिधी आमचे सहकारी अनुज मोरे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या विभागातील चळवळीचे सन्माननीय कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे आदर्श गोविंद जाधव साहेब, डी बी जाधव साहेब, त्याचप्रमाणे गट क्रमांक 20चे गटप्रतिनिधी आणि बौद्धजन पंचायत समितीचे अर्थसमितीचे अध्यक्ष आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष अरुणजी मोरे सर, तसेच उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांना आत्ताच भंतेंनी थोडक्यात माहिती दिलेली आहे. महाबोधी महामुक्ती विहार आंदोलन हे आजच सुरू झालेलं नाही आहे. हे आंदोलन 1891पासून त्याची सुरुवात झालेली आहे आणि याची सुरुवात करणारे कोणी भारतीय बौद्ध नेते किंवा भिक्खू वर्ग नव्हते, तर ते होते अनागारिक धम्मपाल, ज्यांचा जन्म श्रीलंकेत झालेला आहे. श्रीलंका म्हणजेच आपण श्री म्हणतो, श्री याचा अर्थ असा पाली भाषेत की भरभराट, प्रगती असा त्याचा अर्थ होतो. आणि त्या अनागारिक धम्मपालांचे आई वडील, त्याचे वडील ख्रिश्चन धर्मी होते, आई बौद्ध धर्मी होते. जेव्हा ते शाळेत जायचे त्यावेळेस जाताना चर्चही असायचं आणि बुद्धविहारही असायचं. पण जेव्हा ते त्यांच्या मातेला विचारायचं की मला चर्चमध्ये जायला तसं आवडत नाही, मला बुद्धविहारात जायला फार आवडतं, कारण त्यांच्या मातेनं त्यांच्यावर तसे संस्कार केले होते. आणि तिने विचारलं असं का, तर त्यांनी सांगितलं जे बुद्धविहारामध्ये जे ज्ञान मिळतं, स्वतंत्र बुद्धीचा विकास होतो, तो तिथे नाही आहे. तिथे कोणीतरी हे केलेलं आहे, सृष्टी निर्माण केलेली आहे, अशा प्रकारचं ज्ञान आहे. इथे तसं नाही आहे. इथे मला एक शांती मिळते, स्वतःला डेव्हलप करण्याचा तिथे एक विचार मिळतो आहे, तसं तिथे नाही होत. आणि अशातूनच अनागरिक धम्मपाल घडत गेले. आणि जेव्हा जेव्हा त्यांच्या वाचनामध्ये या गोष्टी आल्या की बुद्ध, तथागत गौतम बुद्ध यांच्या जीवनामध्ये चार घटना घडलेल्या आहेत आणि त्या आपल्या बौद्ध धर्मियांसाठी फार महत्त्वाच्या आहेत, पवित्र अशा आहेत. एक तर त्यांचा जन्म लुंबिनी बुद्ध लुंबिनीमध्ये, नेपाळमध्ये. दुसरं, त्यांना ज्ञानप्राप्ती झाली बुद्धगयेला, जिथेच बोधिवृक्षाखाली ज्ञान प्राप्ती झाली तिथेच बाजूला बोधी विहार म्हणून निर्माण करण्यात आलं, तेही प्रियदर्शी राजा चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी निर्माण केलं. आणि नंतर सारनाथ या ठिकाणी प्रथम धम्मचे प्रवर्तन आणि नंतर त्यांचं कुशीनगर येथे निर्माण. अशा चार घटना आमच्या बौद्ध धर्मियांसाठी फार महत्त्वाच्या आहेत. त्यापैकी जे बुद्धगयामधील जे घटना आहे, जे पावित्र्य आहे, ते जगामध्ये जे बौद्ध राष्ट्र आहे, जे अनुयायी आहेत बुद्धांचे, ते सर्व आता भंतेंनी सांगितलं की ते ह्या ठिकाणी येतात आणि त्या बोधिवृक्षाला, त्या बुद्धगयामध्ये बुद्धांच्या प्रती त्यांची जी आस्था आहे ती प्रचंड आहे. आपण सर्व बुद्धगयाला गेला असाल, आम्ही पाहिलेलं आहे की तिथे एक व्हिएतनामची महिला आली होती, ती पूर्ण त्या विहाराला आपण साष्टांग नमस्कार घालतो ना, अशा प्रकारे ती पूर्णपणे त्या विहाराला गोलाकार साष्टांग दंडवत करत त्या विहारामध्ये आली होती. इतकं त्यांचं त्या धम्माविषयी आस्था आहे आणि श्रद्धा आहे. थोडंसं माफ करा माझ्या मित्रांनो, आम्हाला आमचा बुद्ध फक्त लग्न कार्यासाठी आणि जजवणीसाठी पाहिजे, एरवी आम्हाला त्याच्या आवश्यकता भासत नाही. आज काहींनी मग आधी प्रश्न निर्माण केला की ही परिस्थिती आम्ही आणलेली आहे. अनागरिक धम्मपाल यांनी 1891 सुरुवात केली. त्यांनी तिथल्या महंतांना, जे हिंदू महंत आहेत, जे तिथले पुजारी आहेत, ब्राह्मण आहेत, त्यांना त्यांनी सांगितलं, हा तुम्ही हिंदू आहात, तुम्ही याची पूजा अर्चा कशी करता, तुम्ही याचा हक्क सोडा. तो ऐकायला तयार नाही आहे. त्यांनी आधी असलेले चार भिक्खू होते, ते जे रूममध्ये होते, त्या रूम त्यांना मारहाण केली आणि अशा प्रकारे ते ऐकत नाहीत. आणि शेवटी अनागरिक धम्मपालांनी गया येथील कोर्टात केस केली त्यांच्या विरोधात आणि त्या केसचा निकाल लक्षात निकाल अनागरिक धम्मपालांच्या बाजूने लागला. त्या ठिकाणी जे चार लोक आहेत प्रत्यक्ष ज्यांनी साक्ष दिलेली आहेत, त्यापैकी एक साक्ष महत्त्वाची आहे. त्यामध्ये तिथले जे होते भंते होते डॉक्टर हरिदास चटर्जी, गयामधील डॉक्टर, ते म्हणतात 1873मध्ये मी पहिल्यांदा महाबोधी विहार पाहिले, नंतर त्याची डागडुजी झाल्यानंतर देखील पाहिले. मी तिथे केवळ बौद्ध लोक व भिक्खू येताना पाहिले आहेत. ते तेथे मेणबत्ती व धूप जाळतात, तिथे कोणी हिंदू कधीच जात नाही. दुसरं असं आहे, जे बिपिन बिहारी बॅनर्जी आहेत, जे महाबोधी महाविहाराचे मुख्य संरक्षक होते, ते असे म्हणतात साक्ष देताना की माया महाविहारात कोणी हिंदू पूजा करत नाही, मी शक्यतो महाविहारात जात नाही कारण मी हिंदू आहे. फार महत्त्वाची हे साक्ष आहे, कारण मी हिंदू आहे आणि माझा धर्म मला तसे करण्यास मनाई करतो. मी बुद्धांची मूर्ती खाली ठेवलेली पाहिली आहे. नुकतेच सुट्टीवरून आल्यानंतर मी बुद्धांच्या मूर्तीला भगवे कापड गुंडाळलेले पाहिले आहे. तसेच मूर्तीच्या कपाळावर लाल रंग लावण्यात आला आहे. तेथे एक ब्राह्मण पुजारी पूजा करताना दिसला. यापूर्वी कधीही कोणी ब्राह्मण तेथे पूजा करीत नव्हता. अशा 4-5 लोकांच्या साक्ष पाहून त्या न्यायालयात त्या गया कोर्टाने असा निकाल दिला की हे बौद्धांचं बुद्धविहार आहे. आणि त्या निर्णयाच्या अपिलात कलकत्ता हायकोर्टामध्ये ते महंत गेले आणि तिथे तो निकाल त्यांच्या बाजूने लागला. परंतु जेव्हा हा निकाल दिला गया कोर्टाने त्यावेळेस त्या तिन्ही महंतांना, जे गिरी नावाचे महंत आहेत, त्यांना एक महिन्याची साधी कैद आणि 100 रुपये दंड ठोठावला. ही गोष्ट 1895ची आहे बंधू, आज 2025 आहे. त्यानंतर नागार्जुन सुरई ससाई या जपानी मंत्र्यांनी नेत्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. त्याचं फलश्रुत 1949 हा कायदा त्या ठिकाणी लागू झाला, ज्यामध्ये 9 सदस्य आहेत. मग सांगितलं तुम्हाला, आपल्याला ती माहिती असेल. अशा प्रकारे ह्या महाबोधी महाविहाराचं जे व्यवस्थापन आहे ते आमच्या बौद्धांच्या ताब्यात नाही आहे आणि जे हिंदू महंत तिथे बसलेले आहेत ते तो हक्क सोडायला तयार नाही आहेत. त्यासाठी आम्हाला हे मोठं आंदोलन करावं लागेल, कारण तथागत बुद्धांच्या नंतर चक्रवर्ती सम्राट अशोकाने जेव्हा राजाभिषेक केला त्यानंतर 218 वर्षानंतर त्यांनी त्या स्थळाला भेट दिली, कारण तो आधी बौद्ध नव्हता राजा, त्याची हिस्ट्री मूळ वेगळी आहे. परंतु अशोकाने त्यानंतर बिहारमध्ये येऊन बौद्ध स्थळांची पाहणी केली. त्यांनी ज्या ज्या ठिकाणी तथागतांच्या पवित्र पदस्पर्शाने ज्या भूमी पावन झालेल्या आहेत अशा ठिकाणी त्यांनी 84,000 स्तूप, चैत्य, विहार निर्माण केले. त्यापैकीच हे महाविहार प्रमुख आहे. आणि ज्या महाविहाराची आज आपण पाहतोय जी अवस्था आहे ती फार बिकट आहे. जे भिक्खू वर्ग आणि उपासक उपासिका त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या आंदोलनाची दखल जो सरकार घेत नाही आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे बंधूंनो, दिवसेंदिवस ती प्रकृती ढासळत आहे आणि याचा परिणाम असा होईल, कदाचित एखादा बंदेचं असं काही झालं बरं वाईट तर ह्या आंदोलनाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. आज जगामधून बऱ्याच बौद्ध राष्ट्रात जो पाठिंबा मिळत आहे आणि बौद्ध राष्ट्रातून आता माझी भंतेने आम्हाला सांगितलं की त्या ज्या हिंदू महंतांचा डोळा तिथल्या पैशावरती आहे, परकीय चलन मोठ्या प्रमाणात तिथे येतं आणि ते चलन असेल, नाणी असतील, गोल्ड असेल, माणिक मोती असतील, हा सर्व मोहापायी ते तिथून हक्क सोडायला तयार नाहीत आणि त्या बुद्धगयाच्या आजबाजूला काही कर्मकांड चालू आहेत, तिथे काही वैदिक पद्धतीने विधी चालू आहेत आणि हे विधी आमच्या बौद्ध धर्मामध्ये निषिद्ध मानले जातात, निषिद्ध आहे. आणि म्हणूनच ह्या गोष्टी आम्ही जगाच्या निदर्शनास आणत आहोत. आणि आम्ही बौद्ध अनुयायी आता हा संघर्ष आम्ही जगाच्या नकाशावरती आणणार आहोत आणि त्यासाठी आम्हाला आमच्या घरापासून सुरुवात करावी लागेल. प्रत्येकाला या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं लागेल. महाराष्ट्र राज्य हे खऱ्या अर्थाने बौद्ध राष्ट्र होतं. नागवंशाचा इतिहास तुम्हाला माहिती असेल, जी नागपूरची दीक्षाभूमी आहे, जिथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दीक्षा दिली, ती का नागपूरलाच दिली याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे. कारण नागपूर हे महाराष्ट्राच्या मध्यभागी आहे, सेंटरमध्ये आहे आणि म्हणूनच नागवंशीय लोकांचा इतिहास फार मोठा आहे, ज्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये हा बुद्ध धर्म रुजवला, तो वाढवला. आज तुम्ही पाहता क्षणोक्षणी तुम्हाला या ठिकाणी बौद्धांच्या लेणी दिसतील, सुपर चैत्य दिसतील. ज्या ठिकाणी आत्ताच एक उदाहरण तुम्हाला देतो मी, 2006मधलं कान्हेरी केव्स तुम्हाला माहिती आहे, बुद्ध लेणी, ते बोरिवली नाही आहे, ते बोधिवई आहे, बोधिवली म्हणून नाव आहे त्याचं पाली भाषेतलं पूर्वीचं. आणि आज ते बोरिवली म्हणून आपण एक अपभ्रंश होऊन बोरिवली म्हणून आपण बोलतो, परंतु त्यालाही मोठा इतिहास आहे. आज त्या लेणीमध्ये आमच्या मुंबईतील काही तरुण उपासक उपासिकांनी आंदोलन केलं आणि त्याचे फलश्रुत आज तिथे कर्मकांड महाशिवरात्रीला त्या ठिकाणी जे चैत्यस्तूप आहे त्याला ते शिवलिंगा असं म्हणतात. आणि महाशिवरात्रीला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हिंदू धर्मीय जायचे आणि तिथे नारळ फोडायचे, त्याची नासधूस करायचे, ते विद्रूप करायचे आणि त्याच्यामधून पुरातत्व विभाग हा पूर्णपणे गप्प आहे, शांत आहे. जे अधिकारी आहेत ते मनुवादी विचारांचे आहेत, ते त्यांना पत्रव्यवहार करून देखील काही त्यांनी प्रयत्न केले नाही. शेवटी लोकांचा जमावाचा त्या ठिकाणी मोठा लढा निर्माण झाला, लोक ते जाऊ लागले आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी तो आपण तिथे यश मिळवलेलं आहे. अशा प्रकारे बरेच चैत्य स्तूप विहार हे अतिक्रमण करून या ज्यांचं काहीच नाही अस्तित्व या देशामध्ये अशा लोकांनी कब्जा केलेला आहे. ते सर्व हिंदू धर्मी आहेत, वैदिक धर्म मानणारे आहेत. तुम्हाला माहिती असेल, बाळासाहेब ठाकरेंचे वडील प्रबोधन ठाकरे यांनी त्यांच्या देवाची धर्म आणि धर्माची देवळे या पुस्तकात सर्व लिहिलेलं आहे. हिंदूंचं असं सांगण्यासारखं काहीच नाही आहे. जे आहे ते या बुद्धांच्या काळातील अशोकाने निर्माण केलेलं सर्व हा सर्व विरासत आहे. ही विरासत आम्ही आता जपली पाहिजे, आम्ही बाहेर पडायला पाहिजे. आज काय झालेलं आहे, आमच्याकडे चांगल्या प्रकारे गाडी आहे, सुबत्ता आहे, आर्थिक आम्ही प्रबल सबल झालेलो आहोत, तर आम्ही आमच्या धर्माकडे तितक्या प्रमाणात आमचा दृष्टिकोन बदललेला आहे. तर बंधूंनो, आमच्या पुढच्या पिढीला जर ह्या राष्ट्र बौद्ध राष्ट्र म्हणून घडवायचं असेल, राष्ट्रामध्ये घडवायचं असेल, तर आम्हाला आमच्या इतिहासाची पाने चाळावी लागतील, पुन्हा मागे जाऊन ती वाचावी लागतील आणि हा इतिहास पुन्हा आम्हाला नव्याने निर्माण करावा लागेल. आणि या महाबोधी मुक्ती आंदोलनामध्ये आम्ही सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हायचं आहे. प्रत्येक मुलापर्यंत हा विचार केला पाहिजे. आज भंतेंनी सांगितलं मगाशी की महाराष्ट्र ही कर्मभूमी आहे. आम्ही आमच्या स्वतंत्र हक्कासाठी कधी लढणार आहोत? आम्हाला हक्क लढून असे मिळणार नाही आहे गप्प बसून, तर आम्हाला लढावं लागेल, रस्त्यावर उतरावं लागेल.